नैसर्गिक फुलांच्या गौराई विक्रीतून होतोय सण साजरा. मातीची मूर्ती किंवा गौराई मुखवट्याऐवजी ग्रामीण भागात आजही विशिष्ट अशा दुर्मिळ पानाफुलांच्या गौराईला मागणी होत असल्याने आदिवासींना मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होत असल्याने गौरी गणपती सणात आदिवासी अबलावृद्धांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण होते. विशेष म्हणजे ग्रामीण भागात मातीच्या घड्याला रंगरंगोटी करून त्या घड्यात जंगलातील दुर्मिळ वनस्पती म्हणून ओळख असलेली अग्निशिखा या वनस्पतीला ग्रामीण भागात कलई या नावाने ओळखले जाते. संबंधित वनस्पतीच्या फुलांमध्ये विविध आकर्षक रंग सामावलेले असतात. त्यासोबत इतर पाच वनस्पती पळसाच्या पानात गुंडाळून घड्यात पूजन केले जाते. याचाच विचार करून आदिवासी समाज स्वतःच्या घरात गौराई हा सण साजरा करीत नसला तरी पावसाळ्यात उपजीविकेच्या कोणत्याही प्रकारचे साधन नसल्याने गौरी गणपती सणामध्ये नैसर्गिक साहित्य जंगलातून आणून पानाफुलात गुंडाळलेल्या एका गौराईचे पन्नास ते साठ रुपयांना आठवडी बाजारात विक्री करून बऱ्यापैकी आर्थिक समस्या सोडवताना निदर्शनास येत आहेत. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर सतीशचंद्र घरत यांनी.